बघतेच आता तुमच्याकडे, सोडतच नाही.
कुठं चालली? अहो थांब ना.
कोण नाजूका का पाजुका ना, बघतेच आता तिला.
अहो तिने काय केलं?
हा बघतेच, आणि तुम्हाला पण बघते.
येते आयला.
भाऊजी तुम्ही जेवून आलेच असाल ना?
हा आत्ताच आहे काय?
बघा मी जेवण करते, मी जेवताना बोलत नाही, तुम्ही बोलत राहा.
हा काय बोलू वहिनी?
हा
कुठल्या तोंडानं बोलू?
या या.
वहिनी फार वाईट वाटतं जेव्हा तुमच्यासारखी नाजूक बायको असताना दुसऱ्या बाईसोबत. जाऊ दे, मी तरी काय बोलत बसलोय. अहो मी जर बोललो तर परत तुम्ही म्हणता काडा लावितो ना आग लावितो कळी लावितो. अब ओ सांगतो सांगतो सांगतो. तुमचा ते नवरा आहे ना झुंजारराव, ती दाजी, ते दुसऱ्या बाईसोबत. अहो तो माझा पाय नवरा नाही तुमचा.
कोण आहे ती सटवी?
अहो ती खालच्या अंगाला राहती नाम्याची बायको ती. ती आईला पाय माझा पाय.
होय काय बने, तू काय करतो रे इथं?
काय नाही आपलं सहजच.
काय
उठशीन जगातून हळूच दामानी.
खाते फार कामातून गेले पाहिजे.
घेऊन गेला.
कुठं?
काय घेऊन येते मी घर.
हळू हळू जरा, हळू हळू. काय मुरमुरे, तू काय करतो रे इथं?
काय नाही आपलं सहज चालतो.
तू हळू सोड आलता दे माझी संतर इकडे.
हा हा झुंबार मोसंबी ती.
झुंजार रे.
हा तेच ते झुंबार रे. काय ते झुंबार का झुंजार?
लिहून देऊ का तुला माझं नाव?
नको.
आज नाही तिचा मुर्दा पाडला ना तर याद राखा, पैलवानाची पोरगी मी अशी पिंगरीवाणी ना उडून फेकूनच देते तिला.
ए तू काय लिहून ठेवायला काय गृहपाठ काय?
अय, कोण आहे ती सटवी नाजुका का फाजुका? बोलवा तिला. नाही चितपट केली तर याद राखा मग पैलवानाची लेखे. बोलवा तिला.
पादुका आपलं नाजुका, बघ तुझी मैत्रीण आली काय म्हणते बघ.
अगं बाई बाई बाई.
अरे पैलवानाची लेखे घाबरत नसती. वाहून द्या मैदानात, इकडे बाडबाड नुसती, इकडे वाहून द्या कुस्ती. चला
बाडबाड नुसती ये का खाली ये.
हा, ये, ये, मैदानात ये.
ये बाई, ये.
काय घाबरते काय मी तुला?
अजिबात घाबरायच नाही वहिनी, पैलवानाची लेखे.
वा सुरू, वा सुरू. अरे अरे धरलं. अरे वा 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 वा. उलटी फिर, उलटी फिर, उलटी.
काय पळ.
उठ.
बायको अजिबात घाबरायच ना, कुस्ती जिंकायची. तुला 6 9 वर 9.5 6 वर साडे घेऊन देतो, नेकलेस घेऊन देतो, कानातलं नाकातलं गळ्यातलं बेंबीतलं सगळं घेऊन देतो. कुस्ती जिंकायची म्हणजे जिंकायची.
झुंजारराव, जर वहिनीनी नाम्याच्या बायकोला पाडलं ना, गावात काय इज्जत होईनीचा विचार कर.
हा हा
पैलवानाची पोरगी पाडली, नाद नाही करायचा. सरपंच, डेप्युटी चेअरमन, भाऊसाहेब सारे तो माग पळतेन, झुंजारराव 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 करतेन. काय गावात इज्जत होईल झुंजारराव?
आलोच आलोच आलोच.
5 मिनिटात आहे ना चितपट झाली पाहिजे तू, लक्षात ठेव. पाहिलवनाची लेख आहे तू. हा हिस्सा गावटा
हा तुम्ही काळजीच करू नका हो, पहिलवानाची लेखी मी धावतेच तिला.
अंग असं
कुठं दिसते?
हो सुरू.
वांगा असे वांगा वाढ.
वर पाचची वर.
वा वा वा.
My right side Sumo in my left side Luna.
Sundarrao, हे भांडत आहेत का म्हणून?
जोरदार
मला काय कळणार राव का म्हणून म्हणत ते, पण असं झालं कसं काय?
पलटी मारा.
या बियाण्याने तर काही काशी नाही केलेली.
अरे खरंच असून राव.
इकडे इकडे इकडे.
ए गणप्या, तू शिस्तीत भांडण सोडा बर का.
हा नाही तर तुझं आहे ना, तुझ्या घरी जाऊन सांगन मग आहे ना गावात नाक दाखवायला जागा राहणार नाही तुला.
वहिनी वहिनी थांबा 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 थांबा. मिसअंडरस्टँडिंग मिसअंडरस्टँडिंग. हो मिस, थांबा ना 2 मिनिटं. हो इकडे इकडे या. लय डेंजर आहेत राव तुम्ही, मला नव्हतं वाटलं. अहो त्याचं काय झालं, आपले ते नामा भाऊजी आहेत ना आणि आपले ते झुंजरराव आहेत ना, त्यांचं आहे ना, त्यांनी मला जरा त्रास दिला होता म्हणून मी म्हणलं त्यांना त्रास देऊ, चेष्टा करू, टाइमपास करू, म्हणून तुम्हाला मजा केली ती. मी खोटं सांगितलं होतं, तसं काय नाहीये, त्यांचं काय नाहीये, असं सगळं झालं होतं. काय? हा.
मेवा gavran meva, gavran meva, gavran meva, gavran meva.